आपल्या सनातन धर्मामध्ये आणि आपल्या सगळ्या धर्मग्रंथामध्ये वाईट कर्माचं फळ हे निश्चित मिळतं आणि ते प्रत्येक जीवाला मिळतं आणि विशेष म्हणजे देवालाही कर्माचं फळ चुकलेलं नाही. आणि याचं एक ज्वलंत उदाहरण आपण आज पाहणार आहोत की माता सीता, रामायणामधला प्रसंग आहे. माता सीतेला गर्भावस्थेमध्ये प्रभू रामचंद्रांनी त्याग केलेला होता आणि वनामध्ये नेऊन सोडलेलं होतं. परंतु रामायणामधल्या ह्या ज्या कथा ऐकतो, माता सीतेला जंगलामध्ये सोडण्याचं गर्भावस्थेमध्ये, याचं कारण सांगितली जाते परटाची गोष्ट, की परटानं दोष लावला माता सीतेवरती. परंतु मित्रांनो, सुंदर अशी कथा आपण ऐकणार आहोत, याची खरी माहिती की हा परीट नक्की कोण होता आणि माता सीतेला शाप का मिळाला होता. अतिशय सुंदर अशी माहिती आणि ही जी कथा आहे ती पद्मपुराणामधली कथा आहे. या कथेमध्ये नक्की परीट कोण होता, सुंदर अशी माहिती ऐकण्यासाठी व्हिडिओ नक्की पहा. मी हनुमंत पवार, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल हिस्ट्री चॅनल. मित्रांनो, ही सुंदर अशी कथा आवडली ना तर जय जय रामकृष्ण हरी अशी कमेंट जरूर द्या. ज्या गावातून हा व्हिडिओ पाहताय त्या गावाचं नाव आम्हाला नक्की शेअर करा. रामकृष्ण हरी. तर मित्रांनो, की माता सीता लहान होती आणि लहान असताना आपल्या मैत्रिणीबरोबर ती बागेमध्ये खेळत होती आणि खेळता खेळता माता सीताच्या कानामध्ये आवाज येतो पक्ष्यांचा. एका झाडावरती पोपट आणि मैना ही दोन्ही जोडी प्रभू राम माता सीताच्या विषयी चर्चा करत होती आणि त्या पक्ष्यांच्या आवाजानं माता सीतेचं लक्ष त्या झाडाकडे गेलं आणि माता सीतेने त्या ठिकाणी पाहिलं की दोन्ही पक्षी पोपट मैना बोलत आहेत. या दोन्ही पक्षापैकी मैना बोलत होती की अयोध्येचा राजा राम पराक्रमी आहे आणि न्याय देणारा राजा आहे, भगवान विष्णूंचा अवतार आहे प्रभू राम आणि या प्रभू रामांच्या बरोबर माता सीतेचा विवाह होणार आहे. आणि हे जे पक्षांनी सांगितलेलं भविष्य पोपट आणि मैनानी, हे भविष्य माता सीतेने ऐकलं त्या ठिकाणी आणि आश्चर्यचकित झाली सीता माता. परंतु पुढचं भविष्य ऐकण्यासाठी माता सीतेची त्या ठिकाणी इच्छा झाली. सीताने आपल्या मैत्रिणीला सांगितलं की हे दोन्ही जे पक्षी आहेत पोपट आणि मैना, या दोघांना पकडा. आणि त्या ठिकाणी माता सीतेनं आणि मैत्रिणीनं या पोपटाला आणि या मैनेला पकडलं आणि पिंजऱ्यात ठेवलं आणि पिंजऱ्यात ठेवून त्या ठिकाणी विचारलं की तुम्हाला हे भविष्याचं ज्ञान कुठून मिळालं? आणि त्यावेळी या दोन्ही पक्षांनी पोपट मैनांनी सांगितलं की माता सीता, आम्ही महर्षी वाल्मिकांच्या आश्रमाच्या जवळ राहत होतो एका झाडावरती, आणि त्या ठिकाणी महर्षी वाल्मिक रामायणातले जे प्रसंग आहेत ते प्रसंग म्हणजेच प्रभू राम यांच्या जीवनामध्ये घडणाऱ्या प्रत्येक घटना दररोज सांगायची. आणि ह्या प्रभू रामचंद्रांच्या विषयी ज्या घटना आहेत त्या आम्ही दररोज ऐकत होतो झाडावर बसून, शब्द ना शब्द आम्ही कंठस्थ केला, पाठ केला पोपट आणि मैनाने. आणि हे सगळं रहस्य पोपट आणि मैनाने माता सीतेला सांगितलं. आणि त्यावेळी माता सीतेनं पोपट मैनाला विचारलं की माझा विवाह होईपर्यंत तुम्ही याच ठिकाणी राहायचं, माझ्या राजमहालामध्ये तुम्हाला राहावं लागल. सुंदर असा तुमच्यासाठी मी सोन्याचा पिंजरा तयार करते आणि सगळ्या सुखसुविधा तुम्हाला या ठिकाणी मिळणार. अहो, माता सीतांचे हे बोलणं ऐकून पोपट मैना घाबरले हो. सीता मातेला विनंती करू लागले, माता, आम्ही खुल्या वातावरणात जगणारे पक्षी, उंच आकाशात आम्हाला भरारी मारावी लागते, तोच आमचा खरा आनंद. आमचं स्वातंत्र्य तुम्ही हिरावून घेऊ नका. आम्ही पिंजऱ्यात जिवंत राहू शकत नाही, आम्हाला सोडून द्या. आणि ही विनंती केल्यानंतर माता सीतेनं त्या ठिकाणी फक्त पोपटाला सोडलं, परंतु पोपटाला सोडलं तरी पोपट त्या ठिकाणून जात नव्हता हो. त्या ठिकाणी मादी म्हणजेच मैना, या मैनीला सोडलं नाही. आणि ही मैना माता सीताला म्हणाली की मला सोडा तुम्ही, माझ्या जोडीदाराशिवाय मी जिवंत राहू शकत नाही. त्यावेळी माता सीतेनं सांगितलं की माझ्या जीवनामध्ये ज्या दररोजच्या घटना घडणार आहेत त्या तुला सांगाव्या लागतील. आता पोपट त्या ठिकाणी ऐकत होता, मैना ऐकत होती. पोपटाला जरी सोडलं तरी पोपट गेला नाही तिथून बघा पिंजऱ्यापासून. आणि पोपटानं त्या ठिकाणी जाताना सांगितलं सीतेला की माझी पत्नी गर्भवती आहे, अशा वेळेस दया करावो, सोडून द्या माझ्या मैनीला. आणि माता सीतेला थोडीशी सुद्धा दया आली नाही. माता सीता त्या ठिकाणी स्वार्थी झाली. पोपटाने भरपूर वेळा विनंती केली मातेला की मैनेला सोडून द्या तुम्ही, परंतु मैनेला माता सीतेने त्या ठिकाणी सोडलेलं नाही. आणि त्याच वेळी त्या मैनेच्या डोळ्यातून पाण्याच्या धारा वाहत होत्या, टपकत होत्या. आणि त्या मैनेनं म्हणजेच त्या मादीनं माता सीतेला शाप दिला की सीता, गर्भावस्थेमध्ये तू मला माझ्या पतीपासून वेगळं केलंस, वेदना होत्यात मला.
तसाच तुला सुद्धा या वेदना होणार आहेत. तुझा ज्या वेळेला प्रभू रामचंद्रांच्या बरोबर विवाह होईल आणि नंतर तू गर्भावस्थेत असतील त्यावेळेला प्रभू रामचंद्र तुला जंगलात सोडून देतील आणि त्या ठिकाणी तुला पतीचा वियोग सहन करावा लागेल. या मैनेने माता सीतेला हा शाप दिला आणि त्या सोन्याच्या पिंजऱ्यामध्ये त्या मैनेने आपला प्राण सोडला. आणि लगेच त्याच नंतर मित्रांनो, तो जो पोपट होता ना, तो गेलेला नव्हता. पोपटानं सुद्धा आपला प्राण त्याच ठिकाणी सोडला. पिंजऱ्याच्या बाहेर जरी सोडलं तरी तो मैनेसाठी गेला नव्हता, प्राण सोडला हो आपला. तर मित्रांनो, या पोपटाचा जो जन्म आहे तो परटाच्या रूपात झाला. पुढं ध्यान देऊन आपण ऐका, कर्म हे कधी चुकत नाही, विधीचं विधान हे कधी चुकत नाही, घडणाऱ्या घटना हे घडत राहतात, हा सृष्टीचा नियम आहे. तर मित्रांनो, पोपटाचा जन्म परटाच्या रूपात झाला आणि याच परटानं पुढं माता सीतेचं जे चारित्र्य आहे त्या चारित्र्यावरती बोट ठेवलं तर भर सभेत अयोध्येमध्ये. आणि त्यामुळं माता सीतेला जो शाप मिळाला होता या शापामुळे गर्भावस्थेमध्ये जंगलामध्ये सोडून दिलं होतं प्रभू रामचंद्रांना, म्हणजेच त्याग केला होता आणि पतीचा वियोग सहन करावा लागला. तर मित्रांनो, अशा प्रकारे कर्म हे कधीही कोणाला चुकत नाही. जे आपण काम करतो वाईट चांगलं, त्याचं फळ हे निश्चित मिळतं, प्रत्येक जीवाला मिळतं. म्हणजेच जीवालाच नुसतं नाही तर देवालाही कर्माचं फळ भोगावं लागतं. त्यामुळे जीवनामध्ये जगताना नेहमी चांगलं काम करावं, भगवंताची सेवा करावी. तर मित्रांनो, सुंदर अशी ही कथा जर आवडली असेल ना तर चॅनलला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा अशा सुंदर खरी माहिती जाणण्यासाठी, मंदिरांची माहिती. जय जय राम कृष्ण हरी अशी कमेंट जरूर द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.